आपल्या गावाकडील माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारंग सावंत. जगातील फेमस असणारं आजीच्या हातचं मिसळपाव आज घरच्या घरी कसं बनवायचं बघू. पहिल्यांदा कांदा घ्यायचा भाजून, खोबरं घ्यायचं, लसूण घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची, ते घ्यायचं, लवंग, टमाटर, कोथिंबीर सगळं असं पाट्यावर वाटून घ्यायचा. पाट्यावर वाटून घेतलं, टमाटर ही वाटून घेतलं का नाही, असं पेस्ट तयार होईल. मग काय करायचं, ते तेल घ्यायचं, तेलात असं तळायचं, चटणी टाकायची त्याच्यात. चटणी टाकल्यावर असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यावर बघा असं तयार होईल मसाला. मसाला तयार झाला की त्याच्यात मटकी टाकायची. मटकी टाकून हळद टाकायची. हळद टाकल्यावर ते हलवून घ्यायचं, मीठ टाकायचं. मीठ टाकून तसं हलवायचं, शिजू द्यायची. त्याच्यात पाणी ओतायचं. पाणी ओतून ती झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यावर आमटीवाणी होईल, ती शिजू द्यायची मटकी. शेव घ्यायची, शेव त्याच्यात टाकायची, शेव शिजवायची. मिसळपाव आपला तयार होईल बघा. घ्यायचं, कोथिंबीर घ्यायची, असं टाकून घ्यायचं.